मंडळी नमस्कार. आता आपण आपण आहोत मानेगावामध्ये. मानेगाव हे गाव चोपडी जिल्हा परिषद गटात येते. मंडळी, मानेगाव, हनुमंतगाव आणि डोंगरगाव या तीन गावांच्या शेतकऱ्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तर तो मार्गी लागलेला आहे. मंडळी, या गावात येण्याचं कारण असं आहे की ही जी गावं होती ही टेंभूच्या पाण्यापासून वंचित होती आणि या तीन गावांचा टेंभूच्या पाण्याच्या योजनेमध्ये समावेश करण्याचं काम महायुती सरकारनं, अर्थात त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेनं म पुढाकार घेऊन हे काम मार्गी लावलेलं आहे. आणि मंडळी, मानेगावात या आता आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये की टेंभूचं जे पाणी येणार आहे, अर्थात हे पाणी आरेवाडी बिरोबा बन आहे, तिथून टेंभूच्या त्या योजनेतून पाणी इथून या भागामध्ये येणार आहे. आणि या पाण्याच्या इथंपर्यंत येण्याच्या प्रक्रियेमध्ये या पाईप फार मोठं योगदान किंवा याचा फार मो मोठा रोल राहणार आहे. आणि या पाईप जे आहेत आता मानेगावामध्ये येऊन पडलेले आहेत. मंडळी, मानेगाव, हनुमंतगाव आणि डोंगरगाव या गावातल्या तब्बल अडीच ते तीन हजार हेक्टर ओलिताखाली इथली पिके येणार आहेत. आणि या अनुषंगानं इथले शेतकरी आहेत, काही इथले सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. नेमकं या पाईपलाईनचा, या पाण्याचा काय फायदा होणार आहे या अनुषंगाने त्यांना आपण बोलतो करूया. नमस्ते साहेब, काय नाव तुमचं?
नमस्ते. माझं नाव बंडू बाबर, मी मानेगावची सरपंच, आता चालूचे सरपंच आहे.
सध्या सरपंच आहे मानेगावचं.
हो, सरपंच आहे.
बरं दादा, आता एवढं मोठं काम या ठिकाणी होतंय, म्हणजे वस्तुस्थिती काय होते? कारण ब पलीकडच्या गावांना टेंभूचं पाणी आलेलं आहे, ह्या तीन गावांचा विषय काय होता सांगा.
ॲक्च्युली म्हणजे हे सांगोला तालुक्यातलं सगळ्यात उंचीवरलं गाव आहे मानेगाव.
बर बर.
आणि याच्यामध्ये एम जी बीची टाकी जी आहे ती मानेगावमध्ये घेतली गेली.
बर बर बर.
पण एम जी बीचं पाणी ही म्हणजे सायपनद्वारे अठरा ते वीस गावाला जातं इथून.
बर बर बर.
मग त्याचा काय आम्हाला फायदा झाला नाही. पण जे टेंभूचं जे आलं पाणी, ती टेंभूचं आल्यानंतर ही दोन गावं वंचित राहिली गेली, कारण ही उंचावर असल्यामुळे.
बर बर बर. बर हां हां. बर बर.
आम गणपतराव आम आमदार असताना त्याने भरपूर म्हणजे मेहनत घेऊन हे काम टेंभूचं हे केलं.
हं, हं, हं. हं. बर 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 हां.
परंतु हे काही कारणास्तव ती कारणास्तव आपलं ही चढावर असल्यामुळे राहिलं गेलं. मग ते महायुतीच्या सरकारने माननीय शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र साहेब उपमुख्यमंत्री होते त्यावेळी ही टेंभूचा आपला टप्पा मंजूर केला.
बर हां. बर हां. बर बर बर.
आणि बापू आणि चेतनसिंह केदार तसेच निंबाळकर साहेब ह्या तिघांचं सगळ्यात मोठं योगदान आहे या सगळ्या प्रक्रियेत.
हं. बर. या सगळ्या प्रक्रियेत. अच्छा बर हां.
आणि ही जी प्रक्रिया आहे केवळ योगेश आपलं हे चेतन शे चेतनशे भैया आणि ह्या तिघांनी मिळून एक मोठं मोलाचं काम केलेलं आहे.
बर. चेतन भैया हां. बर बर.
आणि ही जवळजवळ एक साडेतीन ते चार हजार श क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे हेक्टर. आणि इथून जे दिसते ना सर, ही काळी जमीन आहे सगळी. पण आता काळी जमीन आहे, पण ह्याच्यावर कुसळा आहेत आता माळावर, कारण इथं पाणीच नाही.
ही काळी नाही. बर. अच्छा, बर, हां, बर
आणि ही जी पाणी आता आलं तर ही पूर्ण क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे. एक मोठा दिलासा शेतकऱ्याला मिळणार आहे ह्या महायुतीच्या सरकारमधून.
बर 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 बरं, आता मला सांगा, आता हे मानेगाव, हनुमंतगाव आणि डोंगरगाव ह्या तीन गावांसाठीचं हे विशेष काम आहे खरं तर.
हां, विशेष काम आहे,
चेतनसिंह भैयांनी पुढाकार घेतला, शहाजी बापू असतील, भाजप शिवसेनेचं संयुक्तपणे काम झालं आहे.
पुढाकार घेतला. हो हो हो.
पण खरं बघितलं तर आता शेजारचे जी गाव आहे त्या ठिकाणी भाई गणपतराव देशमुख यांनी टेंभूसाठी मोठं काम केलेलं आहे. मग हा भाग कसा काय वंचित राहिला किंवा नेमकी वस्तुस्थिती त्या काळची काय होती?
काय होतं, ज्यावेळी टेंभूची आखणी झाली त्यावेळी मानेगावमधून गेला होता, पण ॲक्च्युली मानेगावमधून सर्वे झाला, परंतु काम इकडून झालं नाही, कारण काही कालामुळं काळामुळं ही उंचावर असल्यामुळे क्षेत्र खालून घेतला गेला.
बर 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 बर
कारण विहिरीची खोली इथं आहे साठ पासष्ट फूट आणि टेंभूची खोदाई होत होती ऐंशी फूट खाली.
बर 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 अच्छा, बर
मग कोणत्याही विहिरीचं पाणीसुद्धा ते टेंभूला जाऊ शकतं, विहिरीला सुद्धा पाणी राहणार नाही.
बर
त्यामुळे ते टेंभूचं हा क्षेत्र खालून घेतलं गेलं आणि हे गाव तसंच राहिलं गेलं.
बर अच्छा, मग टेक्निकल अडचण त्यावेळेस असेल किंवा थोडं नैसर्गिक विषय होता, म्हणजे तुमची लोक त्यांच्यावर नाराज नव्हते, कारण आबासाहेबांनी त्या त्या गावासाठी ते एक शासकीय अडचणीचा भाग म्हणून कदाचित वंचित.
असेल असेल शंभर टक्के विषय होता. हां, नाही नाही आमची ना शंभर टक्के आबासाहेबांनी मोठं काम केलेलं आहे, त्यांच्यावर आमचं गाव नाराज नाही, परंतु काही अडचणीमुळे ते गाव आमचं वंचित राहिलं, हा झालं नाही.
बर बर कदाचित झालं नसेल. हां, आणि खूप वर्षापूर्वीचा हा विषय आहे.
हां, विषय आहे.
तुमच्याकडे येतो दादा, अजून बरीचशी चर्चा करूया. दादा, काय नाव तुमचं?
सागर बाबर.
सागर बाबर. बाबर साहेब, पाणी येते आता कसं काय मग? जोरात होते म्हणे काम इकडं.
काय नाही, पा हा, काम एक नंबर होते.
बरं बरं बरं. आता सगळी कुसळ आहे, ती कुसळ जाणार इथं, आता ऊस बागायती सगळ्या गोष्टी होणार. काय भावना आहे? तुमचं क्षेत्र क्षेत्र आहे का याच्यामध्ये?
क्षेत्र आहे ना, भरपूर आहे.
बरं, मग तुम्हाला लाभ होणार आहे पाण्याचा.
लाभ होणार आहे पाण्याचा.
बरं बरं बरं. कसं राहील, काय वाटतंय तुम्हाला? कारण साहेब कसं आहे, शेतीला पाणी जर नसेल तर किती जरी सोन्यासारखी शेती असली, रान असलं तर त्याचा उपयोग राहत नाही. पाण्यामुळं आता हे तुमचं आयुष्यच बदलून जाणार आहे.
हां, पा
काय भावना काय सांगा जरा.
पाणी आल्यामुळे शेतकरी खुश आहेत.
बरं, खुश आहेत.
असं हां, पाईपलाईनचं काम चालू असल्यापासून
बरं बरं बरं. मग आता पाणी आल्यामुळं पिकं वाढतील, आर्थिक परिस्थिती पण सुधारेल शेतकऱ्यांची, आहे का नाही?
पिकं वाढतील. हां.
असं होणार आहे. आता तुम्ही बोलत नाही पण तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो या पाण्यामुळं या सगळ्या गोष्टी होतात.
हम्म.
काय नाव दादा तुमचं?
सचिन शिंदे.
आहे का रान इकडं?
होय.
कुठंच आहे?
खाला इथून एक चार पाचशे मीटर असेल.
बरं, काय लावलं रानात?
डाळिंब आहे, मका, गहू, विहिरी बोर आहेत दोन तीन.
बरं बरं. मग विहिरीवर आहे का कसं आहे, बोर आहे? बरं, आता हे पाईपलाईनमुळं आता काय फरक पडेल सांगा.
शंभर टक्के फ फरक पडेल, कारण इथून जर असं बघितलं तर जवळजवळ चार पाचशे एकर काळा काळ्या रानाचा टप्पा आहे, पण इथं जिरायत सगळं क्षेत्र आहे, म्हणजे फक्त
बरं बरं बरं. तुमचं काय थोडंफार असेल तेवढे डाळिंब, बाकीचं तर आता कुसळं दिसतंय ते ते पण तुम्ही थोडंसं कष्ट घेऊन जरा बोर वगैरे, हां, पण तरी पाणी पातळी एवढी पुरत नसेल उन्हाळ्यात, पुरतं का?
हां हां कुसळच दिसते ते सगळे. ते आम्ही स्व कष्ट घेऊन हां बोर फिर मारून. नाही, आत्ता पाणी कमी यायला चालू झालं म्हणजे आता.
चालू झालं का?
हां,
बघा सर, म्हणजे
नऊ नऊशे नऊ
नऊशे ते हजार फूट.
नऊ नऊशे
नऊशे
बोर आहेत तरी पण बोरला पाणी लागत नाही.
नऊशे हजार हजार फूट बोर आहेत.
पाणी लागत नाही.
नाही लागत.
बरं दादा, आता मला सांगा, ह्या पाण्यामुळं काय परिवर्तन होईल जरा सांगा मला तुम्ही.
शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती नक्की सुधारेल म्हणजे.
सुधारेल.
हां, आणि डाळिंब क्षेत्र, खरबूज असू द्या, बोंगी असू द्या, शिमला मिरची, ह्याचं मानेगावात म्हणजे अतिशय म्हणजे हुशार शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत.
बरं बरं बरं. शिमला मिरची.
तर पाणी जर आलं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल याचा.
बरं बरं बरं.
आता अ, सरपंच साहेब तुमच्याकडे येतो, काय महत्त्वाचे मुद्दे आपण बोलूया, कारण आता हे शेतकरी आहेत, लाभार्थी आहेत त्या ह्याच्या सगळ्या ह्याच्यातले.
बोला.
आपल्याला आता हे पाणी आल्यानंतर इथल्या ह्याच्यामध्ये त्यांनी तर सांगितलं आता आर्थिक सुबत्ता वगैरे सगळ्या गोष्टी होतील, तर पाण्याचं आता नेमकं हे गणित कसं आहे, किंवा जिथून तुम्ही मगाशी म्हणला बिरोबाच्या बनातून आरेवाडीतून हे पाणी, ती कशी प्रोसेस राहणार आहे, तुम्हाला मिळालेली माहिती?
जे डोंगरातलं जे पाचेगाव आहे तिथून एक फाटा इकडं आला जुननी साईडला आणि एक फाटा पुढे गेला किडबिसरीवरून दुसरा फाटा.
बरं, दोन, अच्छा, तो दुसरा फाटा. हां,
मग तो जो आला आहे तो बनापाशी आला आहे बिरोबाच्या मंदिराच्या पाठीमागल्या साईडला.
बरं बरं
मग तिथून जे एक आपला ही जे सायपन पद्धतीने जे हे पॉईंट काढलेत म्हणजे पाईपलाईन, ती डायरेक्ट गुणापाची वाडी नवाळवाडी करून डायरेक्ट इथं आला आहे.
बरं बरं. हे आता सायफन पद्धतीने येणार आहे का उचल पाणी आहे, म्हणजे मोटरा बिटरा वापरणार आहे?
नाही नाही सायपन मोटरा वगैरे काय वापरणार, सायपन पद्धतीने पाणी येणार आहे.
बरं, सायफनमुळे तुमचा काय फायदा राहील सांगा.
सायपनमुळे आम्हाला काय लाईट बिल वगैरे काय जी भरावं लागलं असतं ती वाचणार आहे.
बरं,
आता जी काय येईल ती पाण्याचा चार्जेस येईल.
म्हणजे आता बघा अनेक ठिकाणच्या योजना अशा आहेत. आता मध्यंतरी काय पाणी पुरवठा योजनांमध्ये हे झालं, आपला शिरभावीचा स तसाच विषय, ब ब्याऐंशी गावांचा विषय, बहात्तर का ब्याऐंशी गावांचा आहे ना पाणी पुरवठ्याचा.
हां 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 हां
लाईट बिल थकल्यामुळं योजना बंद पडतात अशी अवस्था होते, कारण शेतकऱ्यांना अडचणीमुळं कदाचित भरता येत नाहीत, काही शेतकरी टाळाटाळ करतात आणि जे चांगले शेतकरी असतात ते त्यांच्याबरोबर भरडले जातात.
बरोबर, भरडले जातात.
आता इथं तुम्हाला लाईट बिलचा विषय नसल्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहणार, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अडचण नाही आहे.
कायमस्वरूपी चालू राहणार आहे, अडचण नाही, कायमस्वरूपी चालू राहील ती राहील.
बरं बरं
आणि वरचा विषय जी टेंभूला जी पाणी येतं तिथून उचलूनच येतं, पण तसंसुद्धा आता महायुती आपली सरकार जे आहे ही चांगल्या पद्धतीने सौर ऊर्जेचं प्लांट बसवायला लागलेत, त्यामुळे तिथूनसुद्धा पाणी आपल्याला बिना म्हणजे
बरं बरं बरं
खर्चिक.
लाईट म्हणजे आता टेंभू योजना ही सौरवर झाल्यावर लाईट बिलाचा विषयच राहणार नाही.
बिना खर्चिक आपल्याला येईल पाणी, विषयच राहणार नाही. त्यामुळे पाणी आणि वर्षातून चार पाळ्या येतात पाण्याच्या.
बरं, चार पाळ्या येतात.
हां, मग आता ही जी क्षेत्र आहे चार वेळा जर पाणी आलं तर आपली जवळजवळ हजार फूट खाली खोल पाण्याची पातळी आहे होलची.
बरं,
आता होल हजार फूट गेलं तर पाणी लागत नाही, ती पातळी भरून निघेल आपली.
लागत नाही.
उद्या विहिरीला पाणी येईल, लोकांना इथं खर्च कमी झाला.
अच्छा, हां, अच्छा,
आज हजार फूट होल घेऊन त्यामध्ये दोन लाखाची मोटर टाकायची, पर त्याला लाईट पुरत नाही, ही विषय आपला म्हणजे संपून जाईल इथं.
बरं बरं,
उद्या वरच्या विहिरीवरतीच आपल्याला सौर ऊर्जेचं प्लांट बसली तर वरच्यावर पाणी उचलता येईल, लोकांना वरच्यावर शेती करता येईल.
क्या बात आहे. बरं
ही महत्त्वाचा विषय आहे.
बरं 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 बरं. आता याच्यामध्ये इथल्या स्थानिक लोकांचं कसं कसं योगदान आहे किंवा चेतनसिंह भैयांचं कसं योगदान आहे याच्यामध्ये सांगा.
आता स्थानिक लेवलला चेतनसिंह भाऊनं इतकं मोठं काम केलं आहे की ह्या दहा ते पंधरा वर्षामध्ये एवढं काम कधी झालं नव्हतं.
बरं हं. बरं
एवढं शहाजी बापू पाटील आमदार साहेब असताना त्यांच्या माध्यमातून जवळजवळ एक पंधराशे पंधरा कोटी निधी हा मानेगावला आला.
बरं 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 बरं
त्यामध्ये पाच कमी ती पाच ते सहा कोटीचं साठवण तलाव मोठं झालं.
बरं बरं
परत बाकीचे रस्तं, बाकीचे ग्रामपंचायत नवीन बरीच कामं झाली.
बरं
आणि योग हे श्री काय ते चैतन्य दादाच्या माध्यमातून कमीत कमी एक दीड कोटी रुपये निधी ह्या वर्षामध्ये आला आहे.
हं, हं. हं.
आणि त्यांनी काय असा की मी उभा राहणार आहे किंवा इथं असा विषय नव्हता तो.
बर. असा काही विषय नव्हता. बर
ने म्हणजे स माणूस असा दिलदार आहे तो की बाबा कोणी मागितलंय आणि तर ते नाही म्हणणार नाहीत.
बर बर हं.
त्यांचा स्वभावच असा आहे की मी गेलो आणि म्हणलं भाऊ असं असं करावं लागतंय, त्यांनी शब्दसुद्धा नाही बघा, लगेच सही करायची.
बर बर. दादा, आता हे अ, पाईपचा जो विषय आहे तर हे खूप मोठं, किती साधारणतः पाईप आहे तो या?
हां, ह्या साधारणतः जवळजवळ एक मला वाटतं त्या ह्याच्यापासून बनापासून म्हटलं तर जवळजवळ एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचं काम आहे.
बर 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 सरासरी हा, मग त्या तुलनेत हे राहणार. बर
हां, सांग मग त्या गाव एवढं छोटं गाव असताना मानेगाव किंवा सोनंद हे एवढ्या छोट्या गावासाठी एवढी मोठी योजना राबवणं ही एक मानेगावचं नशीबच आहे, नशीब म्हणावं लागेल.
बर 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 नशीब म्हणावं लागेल. बर बर बर
कारण ही आम्ही कधी आमच्या म्हणजे नातवाला सुद्धा पाणी मिळालं नसतं, ही आज या महायुतीतनं काम होतं आहे.
बर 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 बर
हां, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमचं गाव पूर्ण एका मनानं एका मुठीनं सगळं ही चेतन केदारच्या पाठीमागं आहे, त्यात काही शंकाच नाही, दुमतच नाही, कारण तेवढी कामच त्यांनी केलीत.
बर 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 बरोबर आहे.
गावात रस्त्याचा असू द्या, कॉन्क्रीट रस्ता असू द्या, हां, गावामध्ये जवळजवळ एक दीड कोटीचे नुसतं रस्ते केलेत लोकांच्या अडचण, हां, कॉन्क्रीट रस्ते केलेत, पेविंग ब्लॉक बसवले, मशानभूमीचं काम एक नंबर केलं आहे, वीस लाख रुपये मशानभूमीला निधी दिला.
हां, जरा ते सांगा मग काय काय कामं केली सांगा जरा. केले. बर बर बर. कुठल्या योजनेनं केले ते? का झेडपी सदस्य तर नव्हते ते?
नाही नाही, डी पीच्या डी पी ह्याच्यातून डी पी सी सोलापूर ह्याच्यातून, हां हां, चांगलं केलं काम त्यांनी,
डी पी सी सीमधून. बर बर डी पी सीमधून. बर. म्हणजे ते सदस्य नसताना एवढं काम करू शकतात.
नसताना एवढं काम केलं आहे. हां, मग आता तर ते निवडून आले आणि अजून वरती गेलं अजून आपल्याला फायदा होईल भविष्यात.
बर बर
ते सत्तेत आहेत, वरती त्यांचं जेवढं चालतंय तेवढं आता सध्या कोणाच्या आपल्या सांगोला तालुक्याला चालत नाही.
बर बर चालत नाही.
नाही नाही.
बर बर बर. साधारणतः आता अ, चोपडी गटाचं जर वातावरण बघितलं तर तुमची कुठली कुठली गावं येतात चोपडी गटात?
चोपडी गटात लोणविरे, हनुमंतगाव, निजामपूर, मानेगाव, इथून जी वरला भाग आहे बलवडीपर्यंत, इकडं बुद्याळ आणि
बर बर बरं. आता ह्या तीन गावाचा फायदा एवढा झालेला आहे, ह्या लोकांची काय भावना राहील चेतन शिब याबद्दल?
शंभर टक्के चांगली भावना आहे लोकांची.
बर
कारण ही बाकीचं पाच दहा हजार निधी किंवा पाच दहा चार लाख निधी देऊन हे करण्यापेक्षा ही महत्त्वाचं आहे.
बर
लोक हे स्वतः जमीन आपली कसून स्वतःच्या पायावर उभं राहतील ना ही पाणी आल्यानंतर.
बरं. आता एक तुम्हाला राजकीय प्रश्न विचारतो, आता तुम्ही कसं उत्तर देताय माहीत नाही मला.
हम्म. हम्म.
आता काय गटांमध्ये अशी कामं चालू आहेत लोकांची, उमेदवार एक्स वाय झेड, तर ते काय करायला लागले आता डंपर आणायचं, मुरुम टाकायचा, परत अं, काहीतरी हायमास्ट देव बसवायचं किंवा काहीतरी प्रलोभनं दाखवायची, तसं काय चाललंय का इकडे कोणाचं?
हम्म. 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 बरोबर. नाही चाललं नाही अजून कोणाचं, पण चेतनशी भावना प नाही सर.
बरं. कारण ती शाश्वत कामं नाही ते लक्षात घ्या. मुरुम रस्त्याला तात्पुरतं मतदान आहे पुढे एक चार दिवस म्हणून.
हां, मग ही तात्पुरतं लालच दाखवल्यासारखं होतं, तरी पण लोक करतात.
हां हां
मग आमच्या बी गावातली चार दोन लोकांनी मागितली तरी पण चेतनची भावना कमी पडली नाहीत, त्यांनी सुद्धा दोन चार डेपे देऊन टाकलेत.
दिलं, पण त्याच्यावर तुम्हाला समाधान केलं नाही त्याने. ही मोठं काम होतं, ही मोठं ते काय मुरुम वाहून जाईल पाऊस झाल्यावर, पण ही ही तुमच्या किती पिढ्यापर्यंत झाली?
हे मोठं काम आहे, हे मोठं वाहून जाईल. हो हो, पण ही सगळ्यात मोठं काम आहे. हे आता लाईफ टाईम झालं साहेब, लाईफ टाईम झालं.
कारण ह्या पायपा खराब झाल्या तरी सुद्धा नवीन बसवू शकतात, का तर योजना आहे ती, बरोबर आहे, योजना आहे.
ब बसवू शकतात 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 शंभर टक्के. हो, शंभर टक्के योजना आहे, नवीन बसवू शकतो आपण, योजना आहे,
पाईप खराब झाला तर नवीन बसवू शकतात, पण ती योजना आहे, प्रकल्प आहे, त्या प्रकल्पा प्रकल्प थांबत नाही.
थांबत नाही.
बरं, आता शेवटचे एक दोन प्रश्न घेऊया साहेब. साधारणतः इथलं वातावरण मी आता येताना बघितलं साहेब, आपण खूप वेगळ्या ठिकाणी आलोय, म्हणजे जिथं कुसळं सगळी दिसते ती, एका बाजूला सदनता आहे तुमच्या एक आजूबाजूच्या चार पाच गावांना, इतकं सगळं वातावरण होत असताना तुमच्या मनातली एक जरा प्रामाणिक भावना सांगा.
हां हां हो,
आता आपण तो वरवरच्या सगळ्या गोष्टी बोललो, कारण राजकीय लोक दूरदृष्टी ठेवून करत नाहीत, कारण आबासाहेबांनी त्या भागात काम भरपूर केलं, इथला टेक्निकल अडचणीमुळे कदाचित झालं नसेल अशी भावना आहे, तुम्ही काही नाराज नाही असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
बरोबर. केलं केलं झालं नसेल हो. नाही नाही, नाराज नाही.
तर इथला जो आता शेतीमध्ये पिकं येतील चांगली, डाळिंब बागायत होईल, ऊस लावलं जाईल, पण त्याच्यामुळं इतर कुठल्या गोष्टी अजून होऊ शकतात की त्या याचा फायदा इतर लोकांनाही होऊ शकतो, काय होऊ शकतं सांगा?
आता शेतकऱ्यांना तर होईलच होईल.
शेतकऱ्यांना तर होईलच फायदा. बरं
दुसरी गोष्ट, जर पाणी आता वाढलं इथं तर आता काय एखादी ऊसाची फॅक्टरी होऊ शकते इथं, कारखानासुद्धा होऊ शकतो, कारण इतकं निघायला लागलेत, त्याचा फायदा आहे शेतकऱ्याला फायदा.
बरं, म्हणजे कारखाना सुद्धा निघू शकतो, प्रायव्हेट कारखाने छोटे छोटे निघायला लागलेत आता. हां बरं. आणि विशेषमध्ये साहेब सांगोला कारखान्याला ऊस कमी पडताना दिसतो अलीकडच्या काळात, आता पत्रकार म्हणून आम्हाला लक्षात येतं ते.
हो हो हो, शंभर टक्के शंभर टक्के.
तर ह्या भागात तीन भागात जर इतकं ताकदीनं झालं तर तीन भागातला म्हणजे किमान दहा टक्के तर ऊस जाईल तुमचा तिथं, बरोबर.
हां, हो हो.
आणखी काय होईल?
आणि हिथलं जे क्षेत्र आहे ह्याला पठार नावानं ओळखलं जातं, पठार.
हम्म. पठार
आणि ही पठार जी आहे ती पूर्ण काळं क्षेत्र आहे, काळी जमीन आहे,
कुठलं काय नाव येते पठाराला, काय नाव देते का मानेगावचं पठार?
मानेगावचंच पठार म्हणतात. मग ह्यात डोंगरगावचा भाग आहे तो पण काळाच जमीन आहे, परत सोनंदला थोडं काळीच जमीन आहे, आणि ही जी पूर्ण काळी जमीन आहे, मग जवळजवळ एक हजार हेक्टर ही तर क्षेत्र काळं आहे.
बरं बरं
मग ही काळी जमीन जर पूर्ण ओलिताखाली आली तर ऊस बागायत जास्त होणार, ऊस झाल्यानंतर ऑटोमॅटिकली कारखाना येऊ शकतो.
बरं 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 बर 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 जरा बसून बोलूया आपण या थोडं एक दोन मिनटं आपण आणखी काय चर्चा करू.
बस बस
कॅमेरामॅनला विनंती आहे, बसा या बाबा, बसा बसा दादा. आता मला सांगा सरपंच साहेब, आता एवढं सगळं झालं बरं का, मग आता ती विषय आपला अर्धवटच राहिला. शेतकऱ्यांना फायदा होईल हो, डाळिंब बिळिंब जातील, बाकीच आणखी कोणाला फायदा होईल सांगा?
शंभर टक्के. बाकीचं हां, कारखाना निघतेला.
कारखाना निघत्याला म्हणला, पण तुमच्यावर आता कसं आहे, शेतीवाडी करणाऱ्या शेतमजूर असते ती सगळं, कारण आता इथली लोक बाहेर जात असतील कामाधंद्याला.
हो हो, शंभर टक्के. आता सध्या गावात बाहेर जात नाहीत, कारण गावामध्ये आता बागायत जी खाली तलावाच्या खाली आहे, डाळिंबाचं क्षेत्र आहे, खरबूजाचं क्षेत्र आहे, मिरचीचं क्षेत्र आहे.
बर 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 हम्म
तसं या चार पाच गावामध्ये इथली शेतकरी अतिशय हुशार आहेत आणि आधुनिक पद्धतीने शेती केली जाते.
हम्म बर
हां, त्यामध्ये आम्हाला S B I G foundation आहे, एस बी आय बँकेची एक शिवायडी संस्था आहे, त्यांनी पण एक चांगल्या पद्धतीचं आम्हाला म्हणजे सपोर्ट केला आहे.
हम्म हम्म सपोर्ट केला आहे.
हां, त्यांच्या माध्यमातून पण जवळजवळ एक तीन वर्षाचा प्रोजेक्ट चालणार आहे.
बर बर
त्या तीन वर्षाच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही एक शेतकरी विका ही शेतकरी उत्पादक कंपनी ही स्थापन करणार आहे.
बर बर हां बर हां
मग शेतकरी उत्पादक कंपनीसाठी आम्हाला काय पाणी लागणार आहे, काय अडचणी आहेत, ती सुद्धा ह्यातून दूर होतील आमच्या.
बर हम्म.
दुसरी गोष्ट,
पायपा खूप पडले तर कॅमेरामॅनला मी विनंती करतो पायपा दाखवा आणि उभा राहून हे करा पुढं, पायपा दाखवा. पायपा भरपूर भरपूर पडले साहेब. आता हे पायपा कसले आहेत?
पायपा कसे म्हणजे कसे आहेत, ल- सिमेंटचे आहेत का?
एक चांगल्या क्वालिटीची पाईप आहेत.
बरं, सिमेंटचे आहेत का लोखंडी आहेत?
नाही, लोखंडी पाईप आणि वरून सिमेंटचं कोटिंग आहे त्याला, कोटिंग आहे सिमेंटचं.
कोटिंग आहे का? अच्छा, आतून ते लोखंडीच पाईप आहे.
आकन आतनं लोखंडीच आहेत ते, गंजुनी म्हणून त्यांनी ते सिमेंटचं कोटिंग केलेलं आहे.
बरं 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 साहेब,
त्यामुळे चांगल्या क्वालिटीचे पाईप आहेत. ह्या पाईपाला साधारणतः एक माझ्या अंदाजानं तरी एक शंभर वर्षी काय होणार नाही, टिकाऊ पाईप आहे त्या.
म्हणजे टिकाऊ पाईप आहे ते. बरं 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 बरं.
हम्म.
आता साहेब शेवटचे एक दोन प्रश्न घेऊन थांबू, एकच प्रश्न घेऊया शेवटचा. आता एवढं सगळं होत असताना एक मनात एक भावना आपल्याला येते अशी की पाण्या म्हणजे जल आहे तो जीवन आहे, बरोबर आहे?
जेवण आहे बरोबर.
पाण्यावर सगळ्या गोष्टी होतात. एकतर शेतीवाडी तुमची वा वा हे सगळ्या गोष्टी होतील.
हम्म.
आता इथं जी पिकं, आता साधारण पिकं काय चालतात इथं, काय घेतली जातात जनरली पाणी नसताना?
पाणी नसताना जी दोन महिन्याची पिकं घेतली जातात, खरबूज, कलिंगड, ककडी, हां हंगामीच अशी,
बरं बरं, हंगामी. बरं,
ज्वारी, बाजरी,
कारण ज्वारी पाणी पुरत नाही मग त्यासाठी.
का तर पाणी पुरत नाही पुढं. बरं,
आणि दुसरा सगळ्यात मोठा मत आमच्या म्हणजे मानेगावला सगळ्यात मोरांचं, मोर जो आपला पक्षी आहे त्याचं सगळ्यात मोठं जास्त जास्त मोर आहेत, प्रमाण जास्त आहे.
हां, काय सांगता, म्हणजे प्रमाण जास्त आहे का? हां
आणि त्या मोरांसाठी सुद्धा उन्हाळ्यात पाणी प्यायला राहत नाही. मग आम्ही गावची लोकं काय करतो की वड्याकडेला कुठंतरी डेरा भरून ठेव, हे ठेव छोटं, हां, ही म्हणजे ज्या माणसांबरोबर त्या पक्ष्यांचा प्राण्याचा सुद्धा ही विषय मार्गी लागलेला आज.
हां, तेवढं छोटं डबरं भरून आपलं. हां, बरं, इकडे मोर आहेत म्हणायचे, काय आपल्याला दिसेल का एखादा?
होय, भरपूर मोर आहेत. आता नाही इथं दिसणार, कारण इथं हां खाली
आता नाही दिसणार, पत्रकार म्हणल्यावरती जाणार, कशा लोक राजकारणात पडायला म्हणणार.
<laughs>
राष्ट्रीय पक्षी मोर आहे, त्यामुळं राजकारणात पक्षाला घ्यायला नको आपण.
हां नको. हां,
बरं, आता विषय साहेब पशुपाण्या पशुपक्षाचे तुम्ही खूप खूप महत्त्वाचा विषय आहे आणि पशुपक्ष्यांचं हाल होतं फार पाण्याअभावी.
महत्त्वाचा विषय आहे. हाल होतो फार. हां हां,
आणि एक काय होतं की ही जी माळ रान आहे, आता हे पठार म्हणताय तुम्ही, तर पाऊस पाणी नसल्यामुळं फार भीषण अवस्था उन्हाळ्यात होत असणार.
उन्हाळ्यात होत.
आणि पक्षी असेल, बाकीचे प्राणी, इतर प्राणी काय आहेत का इथे इथे?
हो हो, इथं राहते की लांडगा आहे, कोला आहे, ससा आहेत, भरपूर आहेत तसे.
बरं, ससं, बरं, सगळे प्राणी आहेत.
होय हो, सगळे प्राणी
तर ह्या
राखीव क्षेत्र आहे सगळं.
आहेत.
कशाचं क्षेत्र आहे ते?
वन्य प्राणी
इथं वन विभागच लागला ना,
वन फॉरेस्ट आहे का?
विभागाचं. हां,
फॉरेस्टर लागला, म्हणजे आपल्या रानात येत नाही, एरियात येत नाही
फॉरेस्ट एरिया आहे.
मंगेवाडी मंगेवाडी.
ते, हटकर मंगेवाडी एरियात येतो इथून.
होय, बरं बरं बरं.
हां
मग हे साधारण तुम्ही किती हेक्टर म्हणला? अडीच ते तीन हजार हेक्टर एवढा क्षेत्राला फायदा.
हां,
म्हणजे एका शब्दात सांगायचं झालं तर हे नंदनवन होणार आहे.
नंदनवन होणार आहे,
तीन गावांसाठी एक रोल मॉडेल राहणार आहे, बरोबर आहे.
रोडमध्ये राहणार शंभर टक्के. हो,
आणि याचा दुसरा एक मुद्दा असा सांगता येईल का की या सेपरेट पाईपलाईन असल्यामुळं बाकीच्या इतर गावांचा ह्याच्यावर लोड नसणार आहे, बरोबर आहे?
लोड नसणार आहे शंभर टक्के,
कारण एखादी पाईपलाईन जर मोठी असेल आणि जर त्याच्यावर एक वीस गावं असेल तर लोड येतो, पाणी वापर वाढतो, त्याचा फ्लो कमी होतो किंवा बाकीच्या गोष्टी टेक्निकल होतात, बरोबर आहे?
शंभर टक्के. हो हो हो, शंभर टक्के. आता इथं लोड म्हणजे गुणापाची जी वाडी आहे त्याच्यापेक्षा मोठी पाईप महाग आहे. तिथून एक पॉईंट त्यांनी गुणापाच्या वाडीला वगैरे काढलेत आणि डायरेक्ट बाकीचे पाईप इकडं आणलेत.
बर बर बर, ओके.
हां, असं केलं.
तर मंडळी, आपण इथं बघितलं असेल की मानेगाव, हनुमंतगाव आणि डोंगरगाव ह्या तीन गावांसाठी चेतनसिंह भैया केदार जे की चोपडी जिल्हा परिषद गटाचे भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार आहेत, तर त्यांनी स्वतः प्रयत्न केलेत असं यांचं म्हणणं आहे. आणि शिवाय माजी आमदार शहाजी बापू अ, याशिवाय अ, भाजपची इथली बाकीची नेते मंडळी राज्यातली आणि केंद्रातली, या सगळ्यांच्या ह्याच्यातून, कारण महायुतीचा उमेदवार आहे तो, तर यांनी प्रयत्न केल्यामुळं मानेगाव, हनुमंतगाव आणि डोंगरगावातल्या जवळपास साडेतीन ते चार हजार साधारण, बरोबर आहे सरपंच साहेब, एवढ्या हेक्टरवरील क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली येणार आहे.
बरोबर बरोबर.
मंडळी, फक्त पाईपचा हा विषय नाही आहे, कारण सरपंच साहेबांनी म्हणजे बंडू बाबर साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की तब्बल एक शंभर एक वर्षापर्यंतचा हा जो इथला वनवास आहे तो संपणार आहे आणि शंभर वर्ष ह्या पाईपलाईन टिकतील. मंडळी, शंभर वर्षामध्ये खूप काय होऊ शकतं, लक्षात घ्या. निवडणुका येतील जातील, सगळ्या गोष्टी होत राहतील, परंतु जनतेनं सुद्धा योग्य उमेदवार निवडला पाहिजे. कारण टीका, आरोप, प्रत्यारोप, बारा भानगडी ह्या गोष्टी होत राहतात, लोकांना भावनिक केलं जातं, मतं मिळवली जातात, पण त्याच्या पुढं जाऊन जे दीर्घकालीन विकासाचे प्रकल्प आहेत, उपाय आहेत, तर त्याच्यावर जो माणूस काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहणं महत्त्वाचं आहे, असं सरपंच साहेबाचं मत आहे. आपलं म्हणणं नाही आहे ते, सरपंच साहेबांचं म्हणणं आहे. तर मंडळी, हा जो सगळा भाग आहे तर तो भाग एका अर्थानं चेतनसिंह केदार यांनी नंदनवन करून सोडण्याचं ठरवल्याचं दिसतंय आणि त्या दृष्टीनं काम चालू झाले. म्हणजे आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.